9 ऑगस्ट 2024 जागतिक आदिवासी दिवस भव्य सोहळा आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य पद्धतीने साजरा होत आहे. या कार्यक्रमात आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रियाताई गावित, भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या डॉक्टर हिनाताई गावित यांच्या हस्ते प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आदिवासी समाजातील वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी बजावणाऱ्या कलाकारांचा, कलापथकांचा आणि विद्यार्थी विद्यार्थिनींचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार आणि पुरस्कार प्राप्त असे: अ नृत्य स्पर्धेमध्ये इयत्ता पाचवी ते 10वी मधील सहभागी शाळकरी मुले, रांगोळी स्पर्धा सहभागी, आदिवासी लोकनृत्य, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सहभागी गटांना, क्रीडा क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय काम करणाऱ्या आदिवासी खेळाडूंचा सत्कार. रिंकी धन्या पावरा, मुक्कामपोस्ट खर्डी, तालुका धडगाव, क्रीडा क्षेत्र, आंतरराष्ट्रीय धावपटू, 3000 मीटर धावणे. पायल जितेंद्र नाईक, शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा, नंदुरबार, क्रीडा क्षेत्र, नॅशनल हॉकी. अरिता नरेश वसावे, शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा, नंदुरबार, क्रीडा क्षेत्र, नॅशनल हॉकी. चंचल दारसिंग पावरा, शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा, नंदुरबार, क्रीडा क्षेत्र, नॅशनल हॉकी. शिक्षण क्षेत्रात यश प्राप्त केलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांचा सत्कार. अजय सीताराम भोसले, मुक्काम पोस्ट नवागाव, तालुका शहादा, शिक्षण क्षेत्र, पोलीस उपनिरीक्षक पदी निवड. प्रदीप बाबूलाल पावरा, मुक्काम पोस्ट तलावडी, तालुका शहादा, शिक्षण क्षेत्र, राज्य विक्रीकर पदी निवड. पवन भरत रावताळे, आडगाव, तालुका शहादा, शिक्षण क्षेत्र, पोलीस उपनिरीक्षक पदी निवड. भोये राजेश चंद्रकांत, पदवीधर प्राथमिक शिक्षक, नाशिक प्रकल्प.